हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 29 मार्च, वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शनि अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. शनि अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. तसेच मराठी कॅलेंडरनुसार ही अमावस्या वर्षातली शेवटची अमावस्या आहे. नवीन वर्ष हे आपल्याला सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जाऊ दे, त्यासाठी या अमावस्येच्या दिवशी काही खास प्रभावी असे उपाय केले जातात. तर या अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. तर या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि या शनि अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्याने पितृदोष हा आपला दूर होतो. तसेच आयुष्यात काही संकट, अडचणी, अडथळे असतील तर ते सुद्धा दूर होतात. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. पण सर्वांनाच या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच या अमावस्याच्या दिवशी घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, करणी बाधा, कर्ज नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबीही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. स्कंद पुराणामध्ये सुद्धा किंवा अनेक पुराणानुसार या शनि अमावस्याच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यामुळे व्यक्तीची सर्व पाप नष्ट होतात. तसेच शनीची साडेसाती किंवा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी हे स्नान खूप महत्त्वाचं मानलं जातं. जर आपल्याला काही दोष लागलेले असतील तर आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर अशा वेळेला आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. सतत आपल्याला अडचणी, संकटांना सामोरं जावं लागत असतं. तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तरी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात. आणि म्हणूनच शनी अमावस्येला आपण जर काही वस्तू टाकून स्नान केलं तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर आपल्याला कोणी काही करणी बाधा केलेली असेल तर ती सुद्धा दूर होते. तसेच प्रखर पितृदोषाचा त्रास हा दूर होतो आणि आपल्याला हा उपाय उद्या शनिवारी सकाळी करायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी स्नानाची वेळ जी आहे तर ती पहाटे 4:42 पासून 5:29 पर्यंत असणार आहे आणि म्हणूनच तुम्हाला शक्य असेल तर याच वेळेमध्ये स्नान जे आहे तर ते करायचं आहे. जर काही कारणाने तुम्हाला या वेळेमध्ये स्नान करणं नाही शक्य झालं तर तुम्ही जेव्हा स्नान कधी करणार असाल तर उद्याच्या दिवशी तेव्हा तुम्हाला या वस्तू टाकून स्नान जे आहे तर ते करायचं आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असतील किंवा कितीही मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल तर या सर्वांनीच या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. आता यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही थंड पाण्याने स्नान करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर गरम पाणी तुम्ही घेऊ शकता. तर या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, पण एक चमचाभर गंगाजल हे तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे गंगाजल एखाद्या पवित्र गंगेवरनं तुम्ही आणलेलं असेल तर ते सुद्धा टाकू शकता. जर तुमच्याकडे नसेल गंगाजल तर तुम्ही एखाद्या पूजेच्या साहित्य जिथे मिळते तर तिथून तुम्ही गंगाजलची बॉटल जी मिळते ती आणायची आहे आणि हे गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर दुसरी वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे चमेलीचं तेल. तर या दिवशी चमेलीचं तेल तुम्हाला भेटलं तर आवर्जून 2 थेंब चमेलीच्या तेलाचे टाका आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे. कारण शनी अमावस्येला चमेलीचं तेल टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे आपल्या कुंडलीतील साडेसाती जी आहे तर ती निघून जाते आणि शनिदेवाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्यानंतर आपल्याला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते टाकायचं आहे. मीठ नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं, म्हणून थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि एक तुळशीचं पान टाकायचं आहे. जर आपण या दिवशी तुळशीचं पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि धनाच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. तर या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे. डोक्यावरनं स्नान आपल्याला करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी आपल्याला घराची जी दक्षिण दिशा असते तर घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे जल पितरांना समर्पित करायचं आहे. कारण शनी अमावस्या आहे तर ती पितरांची पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. जर आपण या दिवशी अशा पद्धतीने पितरांना जल अर्पण केलं तर आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे शनिदेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन मंदिरामध्ये स्वच्छता तुम्हाला करायची आहे, मंदिरामध्ये तुम्हाला झाडू मारायचा आहे आणि यानंतर शनिदेवाला तुम्हाला मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. तसेच रुईच्या पानांची माळ सुद्धा अर्पण करायची आहे. थोडेसे काळे उडीद आणि काळे तीळ हे सुद्धा तुम्हाला शनी मंदिरामध्ये आवर्जून अर्पण करायचं आहे आणि शनिदेवाला मनोभावे नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट असेल, जे काही साडेसाती असेल तर ते निघून जाऊ दे आणि तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती राहू दे अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी शनिदेवाला निळ्या रंगाची फुलं अर्पण केली जातात. या दिवशी जर तुम्ही निळे फुल अर्पण करून शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचं पठण जर तुम्ही तिथे केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे अडथळे दूर होऊन तुमच्या मनातल्या प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. त्याचबरोबर या शनी अमावस्याच्या दिवशी स्नान करून दान करण्याला खूप महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी तुम्हाला थोडेफार दान हे आवर्जून करायचं आहे. मग तुम्ही पाण्याचं दान करू शकता, अन्नदान करू शकता, काळे उडीद जे आहे तर त्याचं सुद्धा तुम्ही दान हे करू शकता, तेलाचं सुद्धा दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार जे काही तुम्हाला शक्य होईल त्याचं दान तुम्हाला आवर्जून करायचं आहे. तसेच दिवसभरामध्ये तुम्हाला ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा होईल तेवढा जप हा करायचा आहे. त्यामुळे वर्षभर शनिदेवाचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती राहतो आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा शनिदोष किंवा शनीची साडेसाती जर भोगावी लागत असेल तर ती भोगावी लागत नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.